पिंपळखुटा येथे रक्तदान शिबिरात 30 रक्तदात्यांचे रक्तदान. पिंपळखुटा येथील श्री संत शंकर महाराज आश्रमात आयोजित श्रीरामनवमी महोत्सवाच्या पर्वावर श्री संत शंकर महाराज महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजना पथकाद्वारे आयोजित रक्तदान शिबिरात एकूण 30 रक्तदात्यांनी रक्तदान केले. उद्घाटन श्री संत शंकर महाराज आश्रम ट्रस्टचे उपाध्यक्ष श्री नंदुशेठ चव्हाण, श्री रामनवमी समितीचे अध्यक्ष संतोषभाऊ पोकळे यांच्या हस्ते संपन्न झाले. प्रमुख पाहुणे म्हणून विकासराव पांडकर, अरुणराव देशमुख, श्री जवंजाळ साहेब, ओंकारराव देशमुख, जिल्हा सामान्य रुग्णालय अमरावती रक्तपेढी विभागाचे डॉक्टर आशिष वाघमारे, मिलिंद तायडे, संगीता गायधनी, मनोज भाकरे, त्याचबरोबर राष्ट्रीय सेवा योजना कार्यक्रम अधिकारी डॉक्टर नरेश इंगळे यांनी सूत्रसंचालन व प्रास्ताविक केले. कार्यक्रमात एकूण 30 रक्तदात्यांनी रक्तदान केलं आहे. त्यात अपूर्व देशमुख, अनिकेत पाटील, अनमोल जगताप, आतिश शेखदार, निखिल राठोड, आदित्य ठाकूर, ओम नायक, शांत तागडे, सारंग खासबागे, गौरव मरगळे यांनी रक्तदान केले. रक्तसंकलन रक्तपेढी विभाग, जिल्हा सामान्य रुग्णालय अमरावती येथील चमूंनी केले. CT India News साठी प्रतिनिधी अनिल एन शर्मा, धामणगाव रेल्वे, जिल्हा अमरावती.